तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजचं कटिंग. आणि म्हणजे कटिंग मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण याचं शिवायचं कसं आपल्याला. तर हे मी कटिंग करून एक मिनिट हा बाजूला ठेवते. आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांच्यासाठी मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकताय, व्हॉट्सअप मेसेज करा. हॅलो मैथिली ताई, तर हे बघा ब्लाऊज आणि ब्लाऊजची फिनिशिंग पाहू शकताय तुम्ही. दिसतंय का परफेक्ट तुम्हाला? जर दिसत असेल व्यवस्थित तर मेसेज करा. आणि यामध्ये आतमधून फिटिंग आणि फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपली फिनिशिंग येते. आतल्या बाजूने पण बघा. तर हे पूर्ण ब्लाऊज आहे आपलं आणि पाठीमागच्या बाजूने पण ब्लाऊज बघा, खूप मोठं ब्लाऊज आहे, जवळजवळ 42 साईजचं ब्लाऊज आहे. तर पूर्ण दिसतंय का? एक मिनिट आपण ऍडजस्ट करून घेऊ कॅमेरा. तर हे 40 साईजचं ब्लाऊज आहे. हे जे दाखवलंय का मी तुम्हाला, हे 40 साईजचं ब्लाऊज आहे. हे 40 साईजचं ब्लाऊज आहे आणि आता आपण जे शिवणार आहोत ते 38 साईजचं ब्लाऊज आहे. तर हा मी तुम्हाला सॅम्पल दाखवलं, क्लासमध्ये मी या पद्धतीने ब्लाऊज शिकवते. तर हे आपण बाजूला ठेवू, कस्टमरचं ब्लाऊज आहे. आणि काल रात्री आपण लाईव्ह घेतलं तर ते पब्लिकच ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये आपण हा बोटनेकचा ब्लाऊज कटिंग केला. तर हा बोटनेकचा पाठीमागचा भाग आहे. तर अस्तर मी मुद्दाम अस्तर थोडंसं वेगळ्या कलरचं घेतलं, कारण मग तुमच्या लक्षात यावं म्हणून. आणि हा प्रिन्स कटचा भाग आहे, हा पण कट करून घेतला आपण. आणि हा समोरचा भाग आहे प्रिन्स कटचा, हा कटोरीचा आहे आणि हा साइड पीसचा आहे. आता हे पूर्ण ब्लाऊज कसं शिवायचं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. हो, जे अगोदर दाखवलं ते 40 साईजचं आहे आणि आता हे जे दाखवलंय का हे आहे 38 साईजचं आणि बोटनेकचं ब्लाऊज आहे.
आता फास्टमध्ये कमेंट करा कोणाला काय शिकायचंय, कारण आपले ऑनलाईन क्लासेस चालू होणार आहे. ज्याचे जास्त कमेंट असतील आणि जे शेवटपर्यंत लाईव्हला असतील त्यांना एक सरप्राईज गिफ्ट. आणि ऑनलाईन क्लासेसमध्ये कसं असतं, पूर्ण ब्लाऊज डिटेलमध्ये शिकवला जातो. त्यामध्ये तुम्हाला काय अडचणी येतील, काय असेल, त्या सर्व गोष्टी बारकाईने मी तुम्हाला शिकवते. आणि माझे भरपूर कस्टमरचे रिव्ह्यू आहेत, जे क्लासेस आहेत. आता जे मला ऑनलाईन जॉईन होतील का त्यांना मी त्यामध्ये भरपूर रिव्ह्यू दाखवले. आणि असं नाहीये की मी शॉपवरून शिवते किंवा मग मला म्हणजे कस्टमर घरी कसे येतात, या सर्व गोष्टी मी तुम्हाला, जो माझा क्लास आहे ऑनलाईनचा, एक महिन्याचा क्लास आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण बारकावे शिकवते मी. आता ज्यांना ज्यांना शिकायचं त्यांनी फास्टमध्ये जॉईन व्हा. म्हणजे आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करणार आहोत. ब्लाऊज नेमकं शिवायचं कसं असतं परफेक्ट पद्धतीने, ते मी तुम्हाला यामध्ये शिकवणार आहे. चला घेऊया आपण ब्लाऊज शिवायला. हॅलो पूनम ताई. तर यामध्ये काय आहे आपला हा बोटनेकचा ब्लाऊजचा हा अस्तरचा पार्ट आहे आणि हा आपला ब्लाऊज पीसचा पार्ट आहे. तर आपण काय करणार, आता हा ब्लाऊज पीसचा सुईचा पार्ट ठेवायचा.
हा, आणि यामध्ये ठेवलाय आपण हा अस्तरचा पार्ट. आता मी टीप खालच्या बाजूने घेणार नाही. आता ब्लाऊजच्या तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये फिनिशिंगच्या टिप्स द्यायच्या. हॅलो पूनमताई. तर यामध्ये आपण आता काय करायचं, मग आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस या ठिकाणी पिनअप करून घ्यायचा, मग जेणेकरून काय होतं आपला ब्लाऊजचा कपडा सरकत नाही. किंवा मग तुम्हाला जर फास्ट शिवायचे असते तर तुम्ही त्याला चिटकून घेऊ शकता फेविकॉलने, किंवा मग फॅब्रिक ग्लू मिळतो त्याला चिटकून घ्यायचा. आणि हा कपडा पूर्ण आपला खाली आहे का हा चेक करून घ्यायचा. आता हा आपण जो गळ्याचा भाग आहे का हा आता शिवायला घेणार आणि आपण अर्धा अर्धा इंच मार्जिन घेतलेलं असते, त्यामुळे या ठिकाणी आपण मार्जिन घ्यायचंय. बोटनेकचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो आणि सध्या ट्रेंडिंग मध्ये तो चालू आहे. आता ही टीप आपण एकदा चेक करून घ्यायची आपली व्यवस्थित आली आहे का. आता यामध्ये काय करायचं, हा एक्स्ट्रा जो पार्ट असेल का तो कट करून घ्यायचा. आणि मी घरातूनच शिवते, थोडासा आवाज वगैरे आला तरी जे माझ्याकडे क्लास करतात त्यांना माहिती आहे, आवाज वगैरे आला तरी ते ऍडजस्ट करून घेतात. आता हे पिन्स आपण काढून घ्यायचे आणि काढले की ते पण व्यवस्थित ठेवायचे. आता याला तिरपे कट द्यायचे. या ठिकाणी आपण जर असे सरळ कट दिले ना तर काय होते, आपली टिप कट होते. त्यामुळे काय करायचं, आपण एक तिरपे कट द्यायचे. आता काय करायचं, चेक करायचं या ठिकाणी कुठे कमी जास्त वगैरे आहे का. हे बघा, काही ठिकाणी टिप कमी वाटते, काही ठिकाणी जास्त वाटते. तर या ठिकाणी आपण परत डबल टिप देऊन घ्यायची. आता मी थोडासा कलर वेगळा दोऱ्याचा पण आणि अस्तरचा पण घेतलाय, कारण तुम्हाला दिसावं म्हणून. आणि आजचा क्लास पाहून ज्यांना जॉईन करायचंय त्यांनी मला मेसेज करा ऑनलाईन क्लासेससाठी. या ठिकाणी बघा, आता ही टीप आपण थोडीशी आतल्या बाजूने घेतली व्यवस्थित अशी. आता हा कपडा आपल्याला टर्न मारायचा. आता टर्न मारताना काय करायचं, आपल्याला अस्तरवर शिलाई घ्यायची. आपल्याला शिलाई कुठे घ्यायची, हा जो ब्लाऊजचा मेन कपडा आहे यावर नाही घ्यायची, आपल्याला शिलाई घ्यायची अस्तरवर. का अस्तरवर घ्यायची, का आपला गळा सहज पलटी झाला पाहिजे.
आणि फास्टमध्ये आपला व्हिडिओ पण शेअर करा, म्हणजे ज्यांना कोणाला क्लासेसची गरज असेल किंवा शिकायचे असतील तर त्यांच्यासाठी हा फायद्याचा ठरू शकतोय. आणि ज्यांना क्लासेस नाही जॉईन करायला जमत तर मग त्यांनी आपले यूट्यूबचे व्हिडिओ पण पाहा, त्यामध्ये पण डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि आता मी क्लासेसमध्ये जी थिअरी आहे का ती एकदम सोपी आहे, समजा ज्यांना आकडे पण जास्त कळत नाही त्यांना पण समजून जाईल, इतक्या सोप्या पद्धतीने मी क्लास ठेवलेला आहे. आता हा जो कपडा आहे का हा आता आपण टर्न मारला. आता आपण ही टीप दिल्यामुळे काय होतं, मग हा कपडा व्यवस्थित बसतो. या ठिकाणी बघा, आता हा फोल्ड केल्याच्या नंतर खूप सुंदर बसतो. आता हा आपण या ठिकाणी बघा, म्हणजे या ठिकाणी आता काय, आता मेन सांगू तुम्हाला, आपण याला जर टीप दिली वरून तर ते एवढं छान वाटत नाही, फिनिशिंग वाटत नाही. या ठिकाणी आपण याला काय करायचं, प्रेस देऊन घ्यायची. मी प्रेस देऊन आणते. जॉईन आहे त्यांनी आपण याला प्रेस लावून हा कपडा सेट करून घेतला. आता हा टर्न मारायचा आणि आपला जो गळ्याचा सेप आहे इथपासून याला शिलाई द्यायला घ्यायची, कट करून घ्यायचा आपला कपडा. भरपूर लेडीज काय म्हणतात, आम्ही ब्लाऊज शिवतो पण कस्टमर येत नाही, फिनिशिंग येत नाही, काय येत नाही. तर याचे पूर्ण डिटेल मी तुम्हाला शिकवते.
आता आपला कपडा कमी जास्त वगैरे पडला तरी तो पण ऍडजस्ट कसा करायचा? आपण प्रेस न केल्यामुळे झालं, या ठिकाणी एक घडी होती, ती घडी प्रेस केल्यामुळे काय झालं, ती याच्या खाली गेली. तर हा कपडा कसा ऍडजस्ट करायचा, कारण आपण त्याला कटिंग करणार आहोत, शेप देणार आहोत, त्यामुळे तो ऍडजस्ट होऊन जाईल. बोटनेकचा ब्लाऊज खूप मोठा ब्लाऊज असतो. आणि आपण कटिंग जर व्यवस्थित केली तर आपली फिटिंग पण छान होते.